करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
तर प्रचारादरम्यान आपण म्हणजे मी स्वतः होतो, आपण एक पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये आपण एक शब्द असा दिला होता का जव्हार उपजिल्हा रुग्णालय जे जव्हारमध्ये आहे कुटीर रुग्णालय, या रुग्णालयामध्ये गेल्या माझ्या माहितीप्रमाणे 10 ते 15 वर्षापासून तज्ज्ञ डॉक्टर म्हणजेच ऑपरेशन करण्यासाठी जे डॉक्टर आहेत ते डॉक्टर्स नसल्यामुळे जे जव्हार तालुका तसेच जव्हारला लागून विक्रमगड, आपण एक बघायला गेलो तर एक विक्रमगड विधानसभेचा जेवढा पण भाग आहे जवळजवळ 10 ते 15 लाख नागरिकांची इथे जनसंख्या आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये कुठलाही अपघात घडला, काही झाला तर त्यांना इकडून रेफर केला जातो सेलवासला किंवा नाशिकला किंवा ठाण्याला. जेव्हा रुग्ण नेताना ॲम्ब्युलन्समध्ये रस्त्यामध्ये दगावतो, अशी मोठ्या प्रमाणात ही परिस्थिती आता उपजिल्हा रुग्णालयाची आहे. आपण शब्द दिला असा दिला होता कमी निवडून आल्यानंतर इथे मी तज्ज्ञ डॉक्टर ही 100% मी आणणार. साहेब, त्याच्यावर तुम्ही काय म्हणणार? आता तुम्ही निवडून आलेले आहे तर हा जो आपण दिलेला शब्द म्हणजे पूर्ण होईल का?
इथे जव्हार तालुक्यामध्ये राहणारी जवळजवळ 98-99% जनता ही गोरगरीब आदिवासी जनता आहे आणि त्यासाठी इथलं जे रुग्णालय आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की इथे तज्ज्ञ डॉक्टर्स नाहीत, काही वर्षापूर्वी होते पण त्यांचे प्रमोशन होऊन किंवा बदल्या होऊन ते गेलेले आहेत. आता सध्या परिस्थितीमध्ये ही अडचण आहे, ती मी प्रामाणिकपणे लवकरात लवकर या ठिकाणी प्रयत्न करून ती दूर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर इथले जे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय होतं, हे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय वावर वांगणीचं 93 साली जे बालमृत्यू कांड झालं, त्यांनी त्यावेळेसचे मुख्यमंत्री सुधाकररावजी नाईक साहेब यांनी या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आणलं होतं आणि तिथे स्टाफ होता. परंतु आता जिल्हा विभाजन झाल्यानंतर या ठिकाणी अधिकारी नाहीत, कर्मचारी नाहीत. मी तोही प्रयत्न करणार आहे की अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय हा बहुतेक या 4 तालुक्यांचा, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा या 4 तालुक्यांचा व्यवहार, काम हे कामकाज हे जव्हारमधून चालावं, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयातून चालावं, अशा प्रकारचा प्रयत्न मी करणार आहे. त्यासाठी मला संघर्ष करावा लागला तरी तो मी जरूर करेन.
साहेब, जास्त वेळ घेणार नाही. पुढील प्रश्न माझा असा आहे का गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये विक्रमगड विधानसभेचे आपण जे परिसर बघितला, इथे काही विकास कामं सगळे रखडलेले आहेत, झालेले नाहीत. म्हणजे त्याच्यामध्ये आपण बघायला गेलं तर आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर रस्ते, असे अनेक प्रश्न इकडे सगळे राहून गेलेले आहेत. तर साहेब, आपण पुढे आपण काय करणार त्याच्यासाठी?
नाही, आता ते दळणवळणाचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, मी मगाशी सांगितलं ना, रोजगाराचा, स्थलांतराचा प्रश्न आहे.
त्याच्यामध्ये रोजगाराचा पण प्रश्न आहे.
हे प्रश्न सोडवण्यासाठी मी आत्ता तर निवडून आलो आहे, अजून शपथसुद्धा मी घेतलेली नाही आहे. मी एक शिक्षक आहे, मी खरा बोलणारा माणूस आहे. बाकी माझे विरोधक खोटे बोलतात, मग रेटून बोलतात आणि ते त्या पद्धतीचा मी माणूस नाही. शिक्षकावरती विश्वास आहे, जनतेचा आहे, त्यामुळे हे प्रश्न प्रामाणिकपणे आणि म्हणून सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि म्हणूनच जनतेने इतका 40,000 पार करून मला निवडून दिलेलं आहे आणि म्हणून त्या जनतेच्या कौलचा जरूर विचार करून इथला विकास प्रामाणिकपणे करेन असा मला तुम्हाला विश्वास देतो.
साहेब, शेवटचा प्रश्न विचारतो. प्रश्न माझे असे असणार साहेब, काय ते जनहिताचे, नागरिकांचे भल्यासाठी मी प्रश्न विचारणार, त्याच्यासाठी तुमच्याकडे मी विनंती करणार पुढे जनतेसाठी तुम्ही. माझा प्रश्न शेवटचा असा आहे साहेब, का गेल्या माझ्या माहितीप्रमाणे गेल्या 10 वर्षापासून आपल्या इथे मिनवळला ते MSEBचा एक मोठा प्रोजेक्ट तयार झालेला आहे आणि तो अजून सुरुवात झालेली नाही. मला वाटतं ते 10 वर्षामध्ये ते सगळं सडून सगळं खराब झालेलं आहे. ते परत आता त्याला निधी आणून आणि परत मला वाटतं ते नव्याने करायला लागले असं मला वाटतं. त्यामुळे झालेलं असं आहे का आपल्या जव्हार तालुक्यात तसंच विक्रमगड मोखाडा तालुक्यामध्ये लाईटीचा प्रश्न हा 12 महिने नेहमी लाईटीचा प्रश्न त्याच्यामुळे आहे. तर तो प्रोजेक्ट आपण पुढे त्याच्या भविष्यात पूर्ण करणार का साहेब?
हा अतिशय महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे, 132 kVचा. ते आमचीच मागणी होती. स्वर्गीय विष्णूजी सवरा साहेब आदिवासी विकास मंत्री असताना त्या ठिकाणी आम्ही हा प्रोजेक्ट आणला, परंतु याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि काही लोकल शेतकरी यांनी थोडी अडचण निर्माण झाल्यामुळे जमिनीचा विषय होता, म्हणून ते लाईन खेचण्याचं काम हे अजून सुरू झालेलं आहे, अजून पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे हा प्रोजेक्ट अजून सुरू झालेला नाही आहे. तरी हा लवकरात लवकर त्या ठिकाणी प्रोजेक्ट कसा होईल आणि या 2-3 तालुक्यांचा विजेचा प्रश्न लवकर कसा सुटेल असा प्रयत्न करेन.
धन्यवाद साहेब, आपण आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल आपले आभारी.
धन्यवाद.
त्याचबरोबर आपल्याला आमदार झाले पुढील वाटचालीसाठी माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.